मी अशी लाईव्ह इकडून इकडे अशी बसतो, अशी बसतो, असा. बोला मित्रांनो, झालं का जेवण? लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असेल तर. बोला, झालं का जेवण? काय चाललं काय नाही? कमेंट करा, लाईक करा. चला म्हणलं थोडीफार लाईव्ह घ्यावं.
पैसे आहे का?
काय चाललं काय नाही? कमेंट करा, लाईक करा. चला म्हणलं थोडीफार लाईव्ह घेऊ.
ये मोबाईल पा.
बोला मित्रांनो, काय चाललं? लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
चला, ही बॅटरी घ्या.
सबस्क्राईब करा नवीन असेल तर. वरती दोघे जण आलेले.
बोला. ओ हे लावला वाटतं आहे ना.
काय ते?
तो बाहेरून लागाय.
नाही नाही, बाहेर नाही लावलं. पाय बरं.
हो ना.
अरे.
मग आपली लाईव्ह चालू आहे. आपल्या ताई आलेल्या आहे. नमस्कार दादा, जेवण झालं? हो, माझं जेवण झालं ताई. तुमचं जेवण झालं का? काय नाही ताई, जेवण केलं, लाईव्ह घ्यावं म्हणलं थोडीफार. तुम्ही म्हणे घर दाखवायचं. हे बघा आपलं घरी घर असं आहे. दाखवा म्हणलं थोडंफार घर तुम्हाला. खूप छान ताई म्हणतात. सब केलं. धन्यवाद भाऊ, धन्यवाद, धन्यवाद. कमेंट केली का? ठीक आहे, ठीक आहे. धन्यवाद भाऊ. अच्छा अच्छा, खूप चांगलं, छान छान. आपल्या ताई म्हणतात छान आहे. अनिल दादा नमस्कार म्हणतात. ताई, लाईक नाही केलं वाटतं तुम्ही. बोला. <clears throat> अच्छा, आता केलं ताईंना. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. बोला मित्रांनो. काय चाललं, काय नाही? अनिल दादानं हे पाठवलं. ठीक आहे, ठीक आहे. अमुचिक पाठवलं. बोला. काय चाललं, काय नाही? झालं का जेवण अनिल दादा तुमचं? ताई, तुमचं जेवण झालं का? बोला. ताई म्हणू लागल्या, घर दाखवा, घर दाखवा. हे असं घर आहे ताई आमचं. हो, जेवण झालं भाऊ. तुमचं झालं का जेवण दादा? अनिल दादा, कुठून बोलता तुम्ही दादा? अच्छा, नाही, थोडं पलस्टर राहिलेलं आहे त्याचं, यंदा पलस्टर करून घेऊ आपण. आम्ही करणार आहे पलस्टर. दादा, तुम्ही कुठून बोलता अनिल दादा? तुमचं गाव कोणतं? आणि आपण एक व्हिडिओ टाकलेला आहे कांद्याचा लागवडीचा, आज 4 मिनिटाचा, ते बघून घ्या, तुम्हाला खूप चांगला वाटेल. हा, हो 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 हो, ओळखलं ओळखलं, आता ओळखलं. तुम्ही ते ताईच्या लाईव्हला होते ना आत्ता. ओळखलं भाऊ तुम्हाला मी आता ओळखलं. <clears throat> बोला. अच्छा, काय चाललं, काय नाही? आपले मित्र आलेले, राजन दादा आलेले, राजू दादा आलेले. राम राम भाऊ म्हणतेत. राम राम भाऊ. लाईक करा, नवीन असन तर चॅनलला सबस्क्राईब करा. यांचं बी चॅनल आहे भाऊ. काय चाललं, झालं का जेवण भाऊ तुमचं? बोला मित्रांनो. काय चाललं, काय नाही राजन दादा? बोला मित्रांनो.
बरं चाललं ना? चला म्हणलं थोडीफार लाईव्ह घ्यावं, त्याच्यामुळे. बोला. वरती एक जण आहे, दोन लाईक आलेले आहे. आपले दादा आप्पा आलेले. नमस्कार भाऊ, नमस्कार म्हणतेत. जेवण झालं का भाऊ, दादा आप्पा तुमचं? काय होता आज मेनू? बोला मित्रांनो. आपले पवार दादा आलेले. जेवण चाललं भाऊ. हो का, जेवण चाललं? काय होतं मेनू भाऊ? आपली लाईन गेली. आता लाईन गेली, लाईन येईन, थांबा थोड्या वेळातच लाईन येते. बोला मित्रांनो. आली लाईन. दूध पोळी. हो का? मेनू चांगला होता भाऊ तुमचा. आपल्या ताई आलेल्या आहे. ताई म्हणते, आप्पा दादा नमस्कार तुम्हाला केला. अच्छा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. बोला ताई, ते व्हिडिओ आवडला का तुम्हाला कांद्याचा? बघा सर्वांनी ते व्हिडिओ, तुम्हाला खूप छान वाटन. बोला मित्रांनो. ताई, ते व्हिडिओ आवडला का तुम्हाला चांगला? कमेंट नाही केली ताई. दादा आप्पा, तुम्हाला ते आवडला ना व्हिडिओ कांद्याची लागवडीचा? बोला. वरती दोघं जण आहे. चला म्हणलं थोडा लाईव्ह घ्यावा. झालं का जेवण? बोला मित्रांनो.
2 मिनटं लाईव्ह राहिलेली आपली. बोला बोला. काय चाललं काय नाही, जेवण वगैरे झालं का? 2 मिनटं लाईव्ह राहिली, एकच मिनटं लाईव्ह राहिलेली मित्रांनो आता. या लवकर पटापटा. बोला, झालं का जेवण वगैरे सगळ्यांचं? बोला मित्रांनो. नवीन असेल तर चॅनलवर तर सबस्क्राईब करा, लाईक करा.